नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव येथे शॉर्टसर्किटमुळे कुक्कुटपालन शेडला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत सुमारे 1000 कोंबड्यांची पिल्ले जळून खाक झाली असून ट्रॅक्टर शेडमधील साहित्यही पूर्णपणे नष्ट झाले आहे. या दुर्घटनेत शेतकरी देविदास मोहन केदारे यांचे अंदाजे 5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे. शेडच्या वरून विद्युत वितरणाची तार गेलेली होती. गावातील डीपीवर फॉल्ट झाल्यानंतर तारांमध्ये घर्षण होऊन शॉर्टसर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून संबंधित विभागाने तातडीने पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
शिवाजी केदारे, डोंगरगाव येथील आम्ही रहिवासी आहोत. आमचा बंधू देवीदास मोहन केदारे यांनी काहीतरी आपल्याला जोडधंदा, ट्रॅक्टरचा व्यवसाय करीत करीत, मजुरी करीत करीत आपल्याला पोटाच्या उदरनिर्वाहासाठी एक जोडधंदा म्हणून एक पोल्ट्री फार्म इथं टाकलेला आहे. पण काल अचानक इथं बाजूला डिपो आहे, त्या डिपोवर बार झाला आणि इथून बाजूलाच MSCBची लाईन गेलेली आहे. मग त्या केबलला काही शॉर्ट सर्किट झाले, काही समजायला आकार नाही. मग त्याचं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं या आमच्या शेडवर, म्हणजे पोल्ट्री फार्म केलेला आहे, त्याच्यावर त्याचे थिलंगे पडले आणि त्याच्यामध्ये या पोल्ट्री फार्मला आग लागली. आता इथं सकाळ दुपारचा टाईम असल्यामुळं कोणी माणसंही नव्हती विझवायला, एक मुलगाच होता. त्याच्यामुळं या सर्व पोल्ट्री फार्मला आग लागून याच्यामध्ये जवळपास 1000 पिले आणलेले होते कोंबडीचे, जवळपास 70 ते 80 हजार रुपयाचे पिल्ले आणि त्याच्यासाठी जवळपास 8 ते 9 क्विंटल खाद्य आणलं होतं, ते जवळपास 50,000 रुपयाचं खाद्य. आणि या इथं शेड, पोल्ट्री फार्ममध्येच एक शेड होता, त्याच्यामध्ये ते ट्रॅक्टर असल्यामुळे ट्रॅक्टरसुद्धा तिथंच सोडलेला दररोज राहायचं, त्याच्यामुळे ते ट्रॅक्टरचा भागसुद्धा जळाला आणि इतर साहित्य जे काय याच्यासाठी आणलं होतं, कोंबड्याच्या संगोपनासाठी, पाण्यासाठी, पाण्याच्या टाक्या होत्या, त्याचं खाद्य आहे आणि फारे आहेत, ट्रॅक्टरचे साहित्य, इथं फ्रीज आहे, लाईट, असं मिळून जवळपास 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. गरीब माणसं.
कशाला झाला असं?
हे दिसताना ना वरून तार ते शॉर्ट सर्किट झाला, केबलचा आहे. आणि ते आम्ही MSCBला तसं म्हणलो होतं की बा इथून जवळून तार टाकण्याऐवजी थोडं दुरून घेतलं तर बरं होईल, पण ते झालं नाही आणि त्याच्यामुळं या ते दुर्लक्षामुळे हे आमच्या गरिबाचं आर्थिक नुकसान झालेलं आहे.
पाहणी केली का?
आणि केलेले आहे. MSCBचे इंजिनियर साहेब आले होते, पोलीस स्टेशनचे PI साहेब आलते आणि तसेच गावातील तलाठी साहेब येऊन यांनी सुद्धा पंचनामा केलेला आहे. आणि आम्ही सुद्धा MSCBला, पोलीस स्टेशनला नुकसान भरपाई देण्यात यावी म्हणून आम्ही विनंती अर्ज दिलेला आहे.
आम्ही सुद्धा
तरी शासनाला आमची विनंती आहे, MSCBच्या शासनाला आणि सरकारला किंवा ह्या गोरगरीब आमच्या या बंधूचं जे काही जवळपास 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी मदत द्यावी एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे.